वाळेखिंडी ता.जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत माननीय रामचंद्र जगताप यांनी मुलाच्या वाढदिवसानिमित्त स्कूल बॅगेचे केले वाटप. अपूर्वा फाउंडेशनचे सदस्य, समाजसेवेची आवड असलेले श्री रामचंद्र जगताप मामा यांचे चिरंजीव किशोर जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अपूर्व फाउंडेशनच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वाळेखिंडी येथील पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना स्कूल बॅगेचे वाटप करण्यात आले. यावेळी रामचंद्र जगताप, तात्यासो शिंदे, गणेश शिंदे इनामदार, रामचंद्र कोडकशेठ, अनिल शिंदे, प्रवीण कदम, सखाराम पोळ, अजिम नदाफ सर, किरण इथापे, तानाजी शिंदे, भाऊसाहेब शिंदे, दीपक जाधव, विक्रम शिंदे, पांडुरंग पवार, महादेव रणदिवे sir, Birajdar sir, Rihana Nadaf madam, Lokare madam व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामानिमित्त मुंबई येथे रहिवासी, पण गावाविषयी प्रेम आपुलकी समाजकार्याच्या माध्यमातून दाखवली जाते. वाळेखिंडी स्मशानभूमीमध्ये लाखो रुपये खर्च करून स्वखर्चात त्यांनी घाट बांधून दिला होता. एक सामाजिक बांधिलकी जपणारे रामचंद्र जगताप मामा म्हणून या परिसरात ओळखले जातात.
बॅग वाटप कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले रामचंद्र जगताप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, माजी सरपंच भाऊसाहेब, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माननीय तानाजी शिंदे व उपस्थित अपूर्वा फाउंडेशनचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ. आज स्कूल बॅग वाटप हा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा वाळेखिंडी इथं होत आहे. वाढदिवसानिमित्त आपण बघतो की स्कूल बॅग वाटप हा कार्यक्रम कुठे होत नसेल, आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच होत असणार आहे. कारण वाढदिवस साजरा करणे ही कन्सेप्टच वेगळी आहे.
त्यांच्या या कार्याचे वाळेखिंडीसह संपूर्ण जत तालुक्यातून कौतुक होत आहे.
किशोर रामचंद्र जगताप यांचे वडील रामचंद्र जगताप यांना एक सामाजिक कार्याची आवड आहे. गावामध्ये कोणतंही सामाजिक कार्यक्रम असू दे, काम असू दे, त्याला ते हिरिरीने मदत करत असतात. स्मशानभूमीमध्ये एक घाट बांधायचा होता छोटासा, तरी पण 1 लाख रुपये खर्चाचं काम होतं ते. त्या कामासाठी कोणीही पुढे येत नव्हतं.
मग अपूर्वा फाउंडेशनचे अध्यक्ष तात्यादादा शिंदे यांनी जगताप साहेबांना विनंती केली की असं असं एक काम आहे आणि आपली मदत लागणार आहे. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तो घाट स्वखर्चानं बांधून दिला. त्याचप्रमाणे अपूर्वा फाउंडेशनच्या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी तर ते आग्रही असतातच. कोणतंही नवीन वृक्ष, नवीन रोप त्यांना दिसलं तर ते आणून लावत असतात. अशी ही सामाजिक बांधिलकी जपणारी व्यक्ती, त्यांच्या मनात आलं की आपण त्यांचाही वाढदिवस 11 तारखेला होता, त्यांच्या वाढदिवसालाच हे नियोजन करायचं होतं, पण काही कारणामुळं त्यांना इकडं येणं शक्य नव्हतं मुंबईहून. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आपल्या मुलाच्या कार्यक्रमा दिवशी आपण हा कार्यक्रम घेऊया. आणि त्यांनी इकडे विचारणा केली की आपण वाढदिवसानिमित्त काहीतरी वस्तू शालेय विद्यार्थ्यांना देणार आहोत आणि आपण काय वस्तू द्यावी, अशी विचारणा त्यांनी केली. त्यानंतर मी या शाळेच्या सर्व शिक्षकांना सांगितलं की आपण काय वस्तू त्यांच्याकडनं मागावी. मग त्यांनी विचार करून सांगितले की आपण स्कूल बॅग मागूया. आणि त्यांनी सर्वांसाठी 130 विद्यार्थ्यांसाठी आपल्या स्कूल बॅग घेऊन आलेल्या आहेत. चांगल्या कंपनीच्या आहेत त्या आणि त्या सर्वांना वाटप होत आहेत. त्याबद्दल शाळेच्या व आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.